नागपूर शहरातील कडबी चौकाजवळ एका किराणा व्यापाऱ्यावर गोळीबार झाल्याने खळबळ उडाली आहे. ही घटना बुधवारी रात्री उशिरा घडली असून व्यापारी वर्तुळात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या हल्ल्यात राजू दिपाणी या व्यापाऱ्याला 2 गोळ्या लागल्या असून त्यांना तात्काळ खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. प्राथमिक माहितीनुसार दरोडेखोरांनी राजू दिपाणी यांच्यावर आधीपासूनच पाळत ठेवली होती. त्यांच्या दैनंदिन हालचालींचा अभ्यास करून योग्य संधी साधून आरोपींनी भर रस्त्यात गोळीबार करत तब्बल 50 लाख रुपयांची रोख रक्कम लंपास केली. सुरुवातीला ही रक्कम 5 लाख असल्याचे सांगण्यात आले होते, मात्र पुढील तपासात लुटीची रक्कम 50 लाखांपर्यंत असल्याचे उघड झाले आहे. राजू दिपाणी हे किराणा आणि धान्याचे व्यापारी असले तरी ते हवाला व्यवहारात देखील संलग्न असल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. त्यामुळे या लुटीच्या मागे फक्त पैशांचीच नाही तर हवाला व्यवहारांचीही शक्यता वर्तवली जात आहे. पोलिसांनी या दिशेनेही चौकशी सुरू केली आहे. दिपाणी यांच्या नेहमीच्या दिनचर्येची सविस्तर माहिती दरोडेखोरांकडे होती. आरोपींनी दुचाकीवरून पळ काढला असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे शोध मोहीम सुरू करण्यात आली आहे. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. डीसीपी नचिकेत कदम यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की सीसीटीव्हीच्या मदतीने लवकरच आरोपींना अटक करण्यात येईल आणि संपूर्ण षडयंत्राचा उलगडा केला जाईल. नागपूरमधील ही धक्कादायक घटना व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण करणारी आहे. पोलिसांचा तपास सुरू असून लवकरच सत्य समोर येईल. या घटनेमुळे शहरातील सुरक्षा व्यवस्थेवरही प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.